Sindhudurg च्या चिपी विमानतळावरून येत्या अठरा एप्रिलपासून एअर अलायन्सची मुंबई Sindhudurg मुंबई अशी सेवा सुरू होणार आहे. AirAlliance बरोबरच इंडिगो कंपनीची विमानसेवा सुद्धा Sindhudurg साठी सुरू करण्यासंदर्भात युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती खासदार नारायण राणे यांनी दिलेली आहे. अखेर चिपी विमानतळावरून आता अठरा एप्रिलपासून पुन्हा एकदा विमानसेवा सुरू होतीये. एअर अलायन्सची ही विमानसेवा असेल, शिवाय इंडिगोची सुद्धा विमानसेवा या ठिकाणाहून सुरू होणार आहे. मुंबई Sindhudurg मुंबई मुंबई अशी ही विमानसेवा अठरा तारखेपासून सुरू होईल. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उमेश, आता कोकणवासियांना आणि पर्यटकांना सुद्धा विमानानं Sindhudurg आत जाता येणार आहे. काय नेमकी यासाठीची प्रक्रिया असेल आणि अठरा तारखेपासून सेवा सुरू होती असं सुद्धा समजतंय.
निश्चितच रिद्धी, आपण पाहिलं की Sindhudurg मध्ये Sindhudurg आतून मुंबई जी सेवा आहे, म्हणजे चिपीवरून मुंबई, Sindhudurg ते मुंबई ही विमान सेवा आहे ती अठरा एप्रिलपासून सुरू होणार आहे.
जी
ऑक्टोबरपासून ही सेवा बंद होती. गेल्या आठवड्यातच चिपीवरून पुणे ही सेवा सुरू झालेली आहे आणि त्यानंतर एक दिलासा म्हणावा लागेल सिंधुदुर्गवासियांना. आणि कोकणामध्ये येण्यासाठी म्हणजे जे चाकरमानी असतील किंवा जे पर्यटक असतील त्यांना येण्यासाठी आता मुंबईवरून डायरेक्ट चिपीला म्हणजे विमानसेवेने आता प्रवास करता येणार आहे. कारण मोठा दिलासा एक म्हणावा लागेल, कारण हापूस आंबा हा कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात हापूस आंबा खाण्यासाठी खास पर्यटक येऊ शकतात आणि ऑक्टोबरपासून ही सेवा बंद होती आणि पर्यटन आणि कोकणवासियांना Sindhudurg आत विमानसेवेला जाता येणार आहे, कारण पर्यटक मोठ्या प्रमाणात मे महिन्यामध्ये येतात, सुट्टी मुलांना असते आणि त्या अनुषंगाने हे पर्यटक असतील आणि कोकणवासी येत असतात, त्यांना आता विमानाने प्रवास करता येणार नाही, त्यामुळे आनंदाची एक बाब म्हणावी लागेल.
हम्म
आणि खास करून खासदार नारायण राणे यांनी ही विशेष नियोजन यासाठी केलेलं आहे आणि त्यांनी याचा पाठपुरावा देखील केला होता. आणि चिपी ते मुंबई सेवा ही बंद झाली होती ऑक्टोबरमध्ये आणि त्यानंतर पुणे सेवा देखील बंद झाली होती, पण दोन्ही सेवा पूर्ववत करण्यासाठी आता हालचाल सुरू होत आणि त्या आता अठरा एप्रिलपासून मुंबई सेवा सुरू होणार आहे आणि पुणे सेवा ही गेल्या आठवड्यातच सुरू झालेली आहे एकंदरीत, त्यामुळे कुठेतरी दिलासा म्हणावा लागेल रिद्धी.
हम्म जी जी उमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.